Lok Sabha मतदारसंघातील घराघरात पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठा करण्याचा संकल्प करत हा संकल्प खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यशस्वी केला आहे. 2014 पासून आतापर्यंत मागील 11 वर्षात अंबरनाथ ते कळवा परिसरातील बहुसंख्य भागात गॅस पुरवठा चालू करण्यात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना यश आले. डोंबिवली पूर्वेच्या बहुसंख्य भागात सुद्धा घरगुती गॅस पुरवठा करण्यात आला आहे. मात्र आता खासदार डॉक्टर शिंदे यांच्या यशस्वी पाठपुराव्यामुळे तसेच त्यांच्या अथांग प्रयत्नातून डोंबिवली पश्चिमेत गॅस वाहिनीचे जाळे निर्माण करत या भागात पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठा करण्याचे काम यशस्वी झाले आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी रेल्वे प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून गॅस वाहिनीसाठी लागणारी स्टील लाईन रेल्वे रुळाखालून टाकण्याची रेल्वेकडून परवानगी मिळवून देण्याबरोबरच या वाहिन्यांचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले होते. या प्रयत्नातून अखेर आज पहिल्या टप्प्यात डोंबिवली पश्चिमेकडील श्रीकर कृपा सोसायटी या गृहसंकुलात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेवरून कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांच्या हस्ते घरगुती गॅस पुरवठा चालू करण्यात आला. या प्रसंगी स्थानिक नगरसेविका मनीषा धात्रक, डोंबिवली शहर सचिव संतोष चव्हाण, डोंबिवली पश्चिम शहर संघटक केतकी पवार, उपजिल्हा संघटक किरण मोडकर, संपर्क संघटक कविता गावण, पूर्व संघटक स्वाती हिरवे, युवासेना राहुल म्हात्रे, संजय पावशे आणि शिवसेना भाजपाच्या महिला आघाडी कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. W report, Discovery TV News.